पूर्ण घराची हालत झाली आहे पूर्ण. बघा, एक गोष्ट अशी की आईची फ्रेम होती ती पूर्ण जळाली आहे, पण फोटोला काहीच नाही.
मी झाडू मारते आणि पप्पा ते वरचं काळं काळं पुसतात आहे. आणि हे बघा, तिथून पण जळालंय. हे बघा, अनुला बघा कचरा वरती.
पूर्ण काळं काळं निघतंय.
ते मंदिर सगळं तिकडचं पूर्ण जळालेलं होतं.
असा सीन झालाय, जस्ट आम्ही मंदिरातून दर्शन करून घरी आलो आणि घरची हालत बघितल्यावर अच्छा बोलतात ना, विचार सुद्धा करू नाही शकत ही गोष्ट घडले घरी.
नो वर्ड्स.
तुम्हाला दाखवते, सांगण्यापेक्षा बघण्यामध्ये जास्त आहे, कारण की अर्ध सामान मी खालती पण पाठवला, काही सुचत नव्हतं. आणि त्यात एक चमत्कार असा आहे, ते पण सुद्धा दाखवते. चला, पूर्ण घराची हालत झाली आहे पूर्ण. AC चालू आहे, ACला काहीच नाही झालंय. खाली ACचा बाहेरचा जो पार्ट आहे तो पुरा मेल्ट पुरा मेल्ट झाला, पुरा घर काळं काळं झाल्याने आजूबाजूला ना कुणालाच माहिती नाही पडलंय.
मेल्ट झालंय. जर तुम्हाला माहिती असेल तर आपल्याकडे इथे ते टेबल सारखं होतं, ते ते अर्ध जळालंय, ते आता आम्ही बाहेर ठेवून आलो.
सगळं जळालंय, सगळं जळालंय, बाहेर ठेवून आलोय. आणि त्यात बघा एक गोष्ट अशी की आईची फ्रेम होती ती पूर्ण जळाली आहे, पण फोटोला काहीच नाही झालंय.
इथं इथं फ्रेम, फोटोला काहीच नाही दिलंय बघ.
फोटो तसाच आहे पूर्ण, फोटोला काहीच नाही झालंय, म्हणजे काहीच नाही झालंय.
आणि इथे आहे, इथे आहे. बाकीचं इथे आहे, तुम्हाला दाखवतो इथे आहे.
पुरा घराची हालत बघा, टीव्ही बीव्ही हे बघा पूर्ण काळं झालंय पाठून, सगळं घर काळं काळं झालं आमचं.
बाकीचे ते बघ कुठे गेले.
आम्हाला काहीच सुचत नाही.
1 2
काय देवेंद्र, तुला काय वाटतंय?
3 4.
त्याला तर काही सुचतच नाही, त्याला रडायला आलं अक्षरशः. म्हणजे रडून काय होणार आहे, जी घडणारी गोष्ट बोलतात ना देवावरती गेली, कारण की आमचा देवारा काहीच नाही राहिलाय, पुरा देवारा मेल्ट झालाय.
पप्पा टाक आपल्याकडे 7च होते.
काय देवेंद्र, देवारा काय उरलाय?
काहीच नाही. हे थांब, एक थोडस काहीतरी होतं, कुठे गेलं ते?
पुरा मेल्ट झालाय देवारा.
हा, हे बघा, हे साईबाबाच्या प्रेमीची हे झाले,
एक साईबाबाची मूर्ती होती, तिची पूर्ण रांगोळी निघाली पूर्ण.
रांगोळी रांगोळी झाले.
हे बघा
आणि बाकीचे टाक वगैरे आहेत ते दाखवतो.
AC बघा, पुऱ्या घराची हालत आमच्या.
टाक टाक दाखवा
हे बघा टाकाची हालत बघा, चांदीचे टाक आहेत सगळे, असं झालंय सगळं.
हे टाकाचे हालत.
तर काहीच खरंच काय सुचत नाही. बोलतात ना, आम्ही जस्ट बाबुलनाथला दर्शन करून आलो आणि एवढं सगळं घडलं आणि आजूबाजूवाल्यांना कुणालाच माहित नाही की काय झालं घरात. कोण बोलतं धूर पण नाही आला, म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा कुणाला वास पण नाही आला.
तुम्हाला आता फोटो दाखवतो घराचा थोड्या टायमाने.
थोड्या टायमाने खरंच आम्ही ना खरंच टेन्शनमध्ये भरपूर, कारण की बघा ना, तुम्हीच बघा काय झालंय.
आम्ही खरंच विचारात पडलोय. पण अशा कुठच्याही गोष्टीला धक्का नाही लागला. खाली मंदिर म्हणजे सगळं संकट आमचं देवाने घेतलंय हेच म्हणू शकतो. काय रे देवेंद्र, बोलतात ना काहीच नाही, कुठची वस्तू खराब नाही झाली आमची. खाली देवारा सोडून देवारा राहिलाच नाही, पुरा मेल्ट झाला. तुम्हाला देवाराचा फोटो मी त्यामुळेच वाटतं म्हणजे वात पेटत.
फायबरचा होता ना तो, त्यामुळे.
फायबरचा दुसरी एक गोष्ट बघ, म्हणजे पीर साहेबांचं हे अजून तसंच आहे. पीर साहेबांचा टाक पण, पीर साहेबांचा
हा हे बघा ना,
टाक पण असाच येतो.
टाक आहे ना आपला, तो पण तसाच आहे.
म्हणजे अजब गोष्ट आहे, दाखवतो तुम्हाला. काहीच धक्का नाही लागलाय.
हे पण फायबरच आहे.
खाली मंदिर
हे बघा, टाक पण असाच आहे.
सगळं तसं तसंच आहे.
ह्याच्या समोर रुद्राक्ष होती.
हे असंच
रुद्राक्षाची माळ होती, ह्यांना काहीच काहीच नाही झालंय.
रुद्राक्षाच्या माळला सुद्धा काही नाही झालेलं.
आणि आजच आम्ही शंकराच्या मंदिरात गेलो, म्हणजे बाबुलनाथला, म्हणजे दर्शन करून येऊया आपण. आणि घरी आल्यानंतर बघतो हे, म्हणजे बोलतात ना आपल्यावर काय येणार असेल ना देवेंद्र, तर देव ओढून घेतो संकट. तर पूर्ण संकट आपलं देवाने घेतलं. काय आलं तुला
लोक चालायचंच बंद झाले.
हे सगळं बघून? खरंच म्हणजे तुम्ही विचार करा घर कसं होतं आणि आता कसं झालंय.
वर्षाच्या पहिल्या दिवशी मोठा सरप्राईज भेटला मला.
सरप्राईज ना देवेंद्र, हे बोलतात ना लय मोठं विघ्न होतं देवेंद्र, टळलंय आपलं विघ्न.
काय
आणि त्यात तुम्ही विचार करू शकता का, पूर्ण आईची ना फ्रेम पूर्ण जळाली आहे साईडची, तो फोटोला थोडा पण धक्का नाही लागलाय बघा, काहीच नाही झालंय. हे तुला अजब नाही वाटलं?
म्हणजे ते पण बघून तुला वाटलं नाही का?
ते पण बोलते ना, ते दोनच गोष्टी अशा का राहिल्या, बाकीचं पुरा मंदिराचा ना नामोनिशाणा नाही. हे बघा ना पूर्ण दिवाळी बघा काय झालंय,
आणि तिथून एसी पर्यंत वाफ गेली.
हे पूर्ण काळं, कुणाला धूर नाही काय नाही. बघा पूर्ण पूर्ण हे पूर्ण आतमध्ये,
पण त्या त्या टाकाला काय नाही झालं, त्या सिंहासनाला काय नाही झालं.
हे बघा पूर्ण घर काळं झालंय, काहीच नाही. टीव्ही वरती पण तुम्हाला दिसतंय पण डस्ट आहे पूर्ण. हे बघा, म्हणतात ना विचार पण नाही केला अशी गोष्ट घडले घरी आल्यावर. पुरा कबाडाच्या पाटी पण पूर्ण काळं झालंय, असंच दिसतंय, पूर्ण फ्रेम काळी झाली आहे. पण एवढं आहे देवाची कृपा खरंच एवढी आहे की कशाला जाग नाही पकडले. कारण की हे बघा इथे सेटी होती आणि ह्याच्या पाठी ना गादी ठेवून गेलेली मी, इथेच ठेवले बघा, ही ह्याच्या पाठी होती, हे बघा गादी होती. नकर जर त्या कबाटाला आग लागली असतं ना देवेंद्र, लय मोठं संकट आलं असतं. म्हणजे विचार पण करू शकत नाही. म्हणजे एवढं होऊन सुद्धा धूर थोडा पण नाही गेलाय, अशी बाहेर गेलाय.
नाही, कोण बोललं पण नाही की मला.
आणि कोणी बोलला, मी जस्ट झाला, हा बोलला मला घरी जा, म्हणून मी घरी आली. है ना, घरी आली की नाही, घरी आली. आणि घरी आलं तर बोलली वास कसला येतोय असा एकदम पूर्ण एकदम बोलतात ना वेगळाच वास यायला लागला. बोलली वास येतोय, मला वाटलं काहीतरी दिव्याचा इकडचं जळलं असेल.
पूर्ण धूर धूर होता बाहेरच्या रूममध्ये. नंतर जस्ट आतमध्ये एंटर झाले, काहीच नाही, काळोख काळोख काळोख. मी जस्ट ह्याला फोन केला, म्हणजे आत्ताच्या आत्ता तू घरी ये आणि बघ काय झालंय ते, मला काही सुचत नाही. तसाच हा घरी आला आणि जेव्हा टॉर्च लावला तेव्हा बघ देवारच नव्हता घरात. आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट आहे बापा. जर तुम्ही फायबरचा देवारा वापरत असेल तर जपून वापरा, खरंच सांगते.
आणि जर वापरत जरी असाल तर दिवा खाली ठेवत जावा.
हा दिवा अजिबात ठेवू नका फायबरच्या देवाऱ्यात, कारण की तो मेल्ट होतो आणि त्याच्यामुळे ही आग पकडली पूर्ण. कारण
समजा दिवा पडला बिडला तर मग सेकंड.
खरंच काहीच एक्सप्लेनच करू शकत नाही आम्ही, अशी गोष्ट घडली आहे.
मी झाडू मारते आणि पप्पा ते वरचं काळं काळं पुसतात आहे. आजचा पूर्ण दिवस चांगला गेला, पण घरी आल्यानंतर
खूप म्हणजे विचार पण केला ना, अनएक्सपेक्टेड आहे आमच्यासाठी तरी सगळं.
ते बघा
बापरे,
एवढं हे झालेलं की तो कलरच निघाला.
कलर ना पूर्ण दिवाळ फुगली आहे.
एसी
हा हे बघा, ती दिवाळच हे झाली दिसते, कलर बिलर पासून तो पुट्टी पण निघाली.
पकडते पकड.
भिंत गरम आहे.
भिंत गरम आहे
काय बोलतोय, तापली पूर्ण ती.
तापली.
बापरे,
वाफ एवढी लागली आहे,
पूर्ण
की तो कलरच फुगलाय.
कलर पूर्ण खेचून काढलाय.
पूर्ण निघते बघा.
पूर्ण हीट लागते, पूर्ण हे गरम झालंय.
आता पूर्ण पुसून काढायला लागेल, कलर व्हायला बोलवायला लागेल.
ते असं फुटल्यासारखं नाही वाटत तुम्हाला? हे बघा ना वरती
हे काहीतरी उडालंय त्याच्यावरती,
हा बघ ना, कसे असे चट्टे चट्टे
उडालंय ते,
हे चट्टे चट्टे
पडलेत,
चट्टे चट्टेच पडलेत.
पडले.
ते कशामुळे?
काय माहिती, सांगता येत नाही.
काहीच
त्याचं उत्तर तो देवाकडे,
आमच्याकडे उत्तरच नाही त्या गोष्टी.
देवाकडे उत्तर आहे आता.
आमच्याकडे उत्तर नाही.
देव तारी त्याला कोण मारी, त्यातली गाते.
फक्त देवालाच आम्हाला वर्षाच्या पहिल्या दिवशी असा त्रास द्यायचा होता.
त्रास नाही बोलत रे, संकट असतो ना तो जातो. देवानी आपल्यावरती घेतला हे हा विचार कर, चांगला विचार करायचा कधी पण, वाईट गोष्टीचा विचार नाही करायचा.
तुम्हाला आता हे आम्ही पुसलंय हे, नाहीतर पूर्ण काळं काळं झालेलं सगळं.
उतर उतर राहू दे.
हे हे बघा इथपर्यंत पुसलंय, हे पूर्ण काळं झालंय दिसतंय.
हा मी पकडलाय, काहीच नाही, ते फ्रेम वगैरे सगळं काढायचं.
ते बघा ही टीव्ही पण अशी पूर्ण घाण झाली, काळ काळ.
ते पडदे बिडद्याची हालत बघा आमच्या.
पडदा पिडदा हेच तर बघा, पत्रा तर हे बघा अनुला बघा कचरा वरती.
पूर्ण भिंत काळी झाली आहे. बघा पुसतो तसा कलर चेंज होतो. सगळं आवरता आवरता नाकी नऊ येणार आहे.
ह्याला पकडलायस ना माऊली?
हो, पकडलाय. पूर्ण काळा काळा निघतोय. पट्टी सांभाळून ती अशीच लावली तरी तात्पुरती. त्याला हात नको लावू. फडका देऊ दुसरा?
दुसरा दे ना.
अनु, फडका आण दुसरा.
याला उलटा केलाय ना.
पूर्ण काळं निघतंय. ही पण पुसायला लागले आता. ते वरती पुस, निघतंय ते एसीच्या वरती. निघून जाईल ते सगळं, है ना? कलर काढायला लागेल.
डबल काम, काम, डबल काम.
काय करतोस?
काय आलं? काय आलं? ए.
बघा, या रूमला काहीच झालं नाही, काहीच म्हणजे काहीच नाही झालं. आणि आतमधल्या रूममध्ये पूर्ण काळं काळं काळं. पण ते अजून काय कळायला नाही आम्हाला. ते टसे टसे पडलेत बघ ना, जसे काहीतरी फुटलंय तिथं.
ते मंदिर सगळं तिकडचं पूर्ण जळालेलं होतं. मी आलो तेव्हा घरी आहे ना, ही ही होती. अरे, आम्ही तिथून आलो.
हे लोक गेले बाजारात, हे आलेला.
आम्ही बाजारात गेलो.
मला बोलला वेफर पाव खायचे, म्हणून मी घरी आली आणि दरवाजा उघडला तर वास येत होता.
अगं, आम्ही वेफर पाव आणायला गेलेलो.
म्हणजे वास येतो, बाहेरची लाईट लावली, इकडची लाईट लावायला काय दिसतच नाही, पूर्ण काळा काळा दिसत होतं. नंतर लाईट हॉलिजन मारला तर बघतो तर देवारच नाही.
ही लाईट आहे ना, ही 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 ती दिसते बघ कोपऱ्यात.
ती लाईट पण अशी लटकलेली, अशी अशी पूर्ण अशी झालेली, पूर्ण अशी पूर्ण मेल्ट झालेली.
ती अशी.
आता ही जी आहे ना ती नवीन आहे.
नवीन लावली ती ट्यूबलाईट.
ती ट्यूबलाईट आता नवीन लावली.
ते पंख्याचं वरचं ते पण जळलंय, एसीचं.
ते वायर बियर पण जळालेल्या.
एसी पण बघ.
चेमटली खोल.
खरंच काहीतरी बोलतो. त्याला बोलली संकट आलेलं ते थोडक्यावरच.
हे संकट ना तिने स्वतःवर घेतलं.
अरे, तो तर सगळ्यात मोठा जोक आहे. सगळं जळलं पण एक वेळेचा फोटो तसाच आहे.
तिचा फोटो आणि तो टाक राहिलाय तो बघ.
तिने
हे बघ हे.
ते राहिले तसंच. हे बघ, तो टाक बघ, तसंच राहिलंय तो.
बाकी सगळे देव आहेत.
बाकी सगळे देव.
साईबाबाचं तर पूर्ण ते हे झालं.
ते साईबाबाची मूर्ती होती माहिती आपल्या घरात, ती रांगोळी झाली अख्खी.
कढई पण.
ते फायबरचं ते हे आणलेलं मी त्याच्यामध्ये होतं, पण त्या टाकाला काहीच नाही झालंय. खाली एकविरेचं फ्रेम होती, एकविरेच्या फ्रेमला पूर्ण काच बीच सगळी जळाली, पण आतमधली ती फ्रेम हे जे आहे हा फोटो, त्या फोटोला काय
हे बघा, हे कपाट होतं बघा, इथून खालून जळालंय हे. आणि हे बघा, इथून पण जळालंय. ह्याच्यावरती देव अख्खे वितळून वितळून म्हणजे जळून पळालेले पडलेले. हे बघा.